नमस्कार सेवक मित्रांनो, तर आपण चाललेलो आहे शिंदे रेल्वे येथून मोंगरकसा तलाव येथे. तर काही सेवक बाहेर उभे होते. मार्गदर्शक काकाजी सुधाकररावजी सोनटक्के हे ट्रॅव्हल्समध्ये बसलेले होते. तर आम्ही काही सेल्फी काढताना सेवक मित्राबरोबर आणि आम्ही ट्रॅव्हल्सच्या अंदर चाललेलो होतो. सेवक सेविका सर्व बसलेल्या होत्या. काही सेल्फी करताना. काही सेवक समोर बसलेले होते. तसेच ट्रॅव्हल्स शिंदीमधून निघालेली होती. आम्ही मोंगरकसा तलाव ह्या जंगलामध्ये पोचलो, पण आम्हाला एका सेवकांनी गलत डिसिजनच्या याने आम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलो. आमची मोठी ट्रॅव्हल्स होती, पलटावाले थोडे दिक्कत जात होती. तर आम्हाला अजून हिवरा बाजारगाव येथे जायचं होतं. ट्रॅव्हल्स आम्ही पलटवली आणि मग पोहोचलो आम्ही मोंगरकसा तलाव. इथे पाहतो तर का जिप्सीचे 5000 रुपये 6 जणांचे घेत होते. आम्ही एकही सेवकांनी बसलो नाही. मग आम्ही इथे आलो, बाबाचे जिथे पावले आहे तिथे आम्ही पोहोचलो. गजानन भाऊ आमच्याकडे पाहत होते. सेविका झाडाकडे बसलेल्या होत्या. चार सुंदर असा व्ह्यू दिसत होता आणि हे जे झोपडी दिसत आहे तिथेच आहे बाबाचे पावले. तर चला बघूया बाबाचे पावले. सेविका बसलेल्या होत्या काही. तर हेच आहे बाबाचे पावले, जे मोंगरकसा तलाव येथून त्यांनी इथे आणून ठेवलेले होते. बाबा जुमदेवजीची फोटो आहे आणि वाराणसी आईची फोटो आहे. काही एक सेवक आम्हाला अनुभव सांगत होता तिथचा, काही सेवक ऐकत होते.
जयघोष करताना आम्ही मग एन्जॉय करायला बाहेर एका ठिकाणी गेलो आणि थोडा हसी मजाक चालत होता. आमच्यामध्ये तांडेकर साहेब, राजूजी साहेब होते सेवक, अशी माझी मुलगी. अच्छा सुंदर असा व्ह्यू, नजारा फार सुंदर होता. मग काही सेवक हिवरा बाजारगाव इथे सेवक संमेलन होते, इथे जायचं होतं. तर काही सेवक ट्रॅव्हल्समध्ये बसत होते, तर आम्ही बी मागे मागे होतो. आम्ही मग बसलो सेवक संमेलन जासाठी निघालो आम्ही हिवरा बाजारगाव येथे सेवक संमेलन पोहोचल्यानंतर काकाजी ट्रॅव्हलच्या बाहेर आले, काही सेवक आले आणि आम्ही निघालो सेवक संमेलनकडं. तिथं आम्हाला सेवक नाचताना आणि आम्ही तिथे जवळ गेलो. सेवक मस्त नाचत होते आपल्या धुंदीमध्ये. असं आम्हाला हे वाटते की आम्ही बी इथे एन्जॉय करावं, नाचावं. आम्ही हनुमानजीकडे गेलो. हनुमानजी बसलेले होते गाडीमध्ये, उभे होते टंगोरी हे करताना. आम्ही बैलबंडी, सुंदर असा बैलबंडीचा नजारा होता. मग आम्ही जंगलकडे गेलो.
सुंदर व्ह्यू बघायला मिळत होते. हनुमानजी गाडी समोर उभे होते. झरणा फारच सुंदर असा होता. मग आम्ही नाश्ता करायला पेंडॉलमध्ये गेलो. तिथे स्टॉल चालू होते भात आणि चिवड्याच्या. काही सेवकांनी तिथे आम्ही जेवण नाही करून आलो, तो नाश्ता केला. आणि लेझिम चालू झालेले होते. मदनकर साहेब मंडळाचे अध्यक्ष पेंडॉलमध्ये येत होते. तो दृश्य. सर्व सेवक पेंडॉलच्या अंदर जायला निघाले.
आता इकडे भगवंताला सर्वांना प्रणाम करू. भगवान बाबा मान्यवरांनी या कार्यक्रमाचे उद्घाटन केलेलं आहे.
आम्ही बिन पेंडॉलच्या अंदर जायची ला निघालो.
पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला मनमंदिरात, करीतो प्रेम भावे आपले स्वागत या मानव मंदिरात, या मानव मंदिरात.
पेंडॉलच्या अंदर येताना सेवक सेविका आपलं आसन ग्रहण करत होते आणि बसलेले होते. आम्ही तिथचा नजारा पाहिला आणि अजून समोर गेलो.
पाहुण्यांचे आगमन आपल्या स्थळी होत आहे.
स्वागतला सुरुवात झालेली होती. बाबा हनुमानजी, बाबा जुमदेवजी तत्वाचे फोटो यांना.
मानव धर्माचे सेवक संमेलन चालू झालेले होते. मुगला सेविका नाचत होत्या.
कृपया टाळ्याच्या गजरामध्ये या महिलांचं स्वागत करा.
स्वागत गीताला सुरुवात झाली होती. सेविकाने फार सुंदर असं स्वागत गीत गायलं. आणि मार्गदर्शक करताना
आणि आम्ही या मार्गाशी जुळलो. 3/7/11/21च्या कार्यामध्ये संपूर्ण समाधानी आम्हाला मिळाली.
कार्यकर्त्यांची सुंदर असं मार्गदर्शक केले.
माझ्या परिवाराचं दुःख तर दूर झालं, पण दुःख दूर झालं आणि माझ्या परिवारामध्ये एवढे यश भरघोस म्हणजे भगवंताने मला कुठेच कमी ठेवलं नाही. आज ज्या वेळेस मी माझ्या पत्नीला सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला, आपलं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला, आयुष्य हे संपलं बा या विचारानं मी ज्यावेळेस माझ्या डोक्यात आलतं आणि त्या याच्यातून भगवंताने काढलं आणि माझं जीवन सुखमय झालं. जेव्हा या मार्गात जुळलो तर मला कुणी मार्गदर्शकाकडे गेलो, मार्गदर्शकाने काही दिलं नाही. घरची साफसफाई करायला लावली आणि एक अगरबत्ती लावायला लावली, कोठी फोटो नाही, कॅलेंडर नाही, काही नाही. आणि जेव्हा मार्गात यायच्या आधी आपण कितीतरी देवायला मानत होतो.
मध्ये दुकान लागलेले होते, ते तुम्हाला आम्ही दाखवून राहिलेलो आहे. सेवक संमेलन संपल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला. ते काही सेवक बसलेले होते. सेवक घेताना आम्ही काही सेवकाच्या समोर आलेलो होतो.
काही सेवक मला म्हणायचे की काय जेवण करून घ्या, पण आम्ही सर्व एकतेने प्रणाम केला. बस एवढे बोलून तो शब्द सोडून नमस्कार जी.
Manav Dharm का सार, बाबा का नेक विचार, Manav Dharm का सार.